दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलादपूरच्या पितळवाडी येथील महावितरण कार्यालयात एकच राडा झालेला पाहायला मिळाला. शनिवार दिनांक 8 जून रोजी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना राज्य उपाध्यक्ष राज पार्टे यांच्या नेतृत्वात हे कार्यालय मनसैनिकांनी फोडून टाकले. ग्राहक वर्गावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मनसे कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष राज पार्टे अविरत कार्यरत असतात. गेले अनेक वर्ष पोलादपूर महावितरणतर्फे ग्राहकांना भरमसाठ बिल, मीटर बदलून न देणे, ग्राहकांना अपमानित करणे आदींसह तालुक्यातील ग्रामीण भागात वारंवार विजेचा खेळखंडोबा चालू असतो. याबाबत राज पार्टे यांनी महावितरण पोलादपूरला वारंवार जाब विचारला होता. मध्यंतरी आपली माती आपली माणसं या संज्ञेखाली सर्वपक्षीय मोर्चा देखील काढण्यात आला होता. मात्र काही दिवस सुरळीत काम करणारे महावितरणचे कार्यालय पुन्हा ग्राहकांची पिळवणूक करण्यास सज्ज झाल्याने त्याचा नाहक त्रास ग्राहकांना होत असल्याचे पाहून मनसेच्या सैनिकांनी राज पार्टे यांच्यासह पितळवाडी येथील महावितरणच्या कार्यालयात धडक दिली. मात्र महावितरण कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी हे बाहेर गेल्याने भेट घेताच आली नाही. याबाबत राज पार्टे यांनी याचा जाब विचारत कार्यालय फोडले. यावेळी कार्यालयातील कपाट खुर्च्यांची मोडतोड करण्यात आली. lokshakti live साठी देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.